लाखनीत कुणबी बांधवांचा वार्षिक उत्सव सोहळा, विद्यार्थी, खेळाडू, ज्येष्ठ नागरिक आणि नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार. रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 दुपारी 2 वाजता. स्थळ संत तुकाराम सभागृह, लाखनी. उद्घाटक नानाभाऊ पटोले, अध्यक्ष सेवकभाऊ वाघाये, विशेष अतिथी श्री सुनील मेंढे उपस्थित राहणार. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आजची महत्त्वाची बातमी. संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने कुणबी समाजातील गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, ज्येष्ठ नागरिक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यांचा सत्कार सोहळा दिनांक 21 जानेवारी 2024 रोज रविवारला दुपारी 2 वाजता संत तुकाराम सभागृह, तुकाराम चौक, लाखनी येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार नानाभाऊ पटोले, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार सेवकभाऊ वाघाये पाटील, विशेष अतिथी खासदार सुनील मेंढे, प्रमुख अतिथी माजी राज्यमंत्री नानाभाऊ पंचबुधे, माजी राज्यमंत्री परिणय फुके, श्री सुनील फुंडे, श्री रामलाल चौधरी, महिला व बालकल्याण सभापती स्वातीताई वाघाये, जिल्हा परिषद सदस्या मनीषाताई निंबार्ते, कुणबी समाज नागपूरचे अध्यक्ष श्री शालिकरामजी कुकडे, प्रमुख उपस्थिती सभापती प्रणालीताई सार्वे, माजी सभापती अशोकभाऊ चोले, माजी जीप सदस्य राजेशजी बांते, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर चंद्रकांतजी निंबार्ते, जिल्हा परिषद सदस्य गणेशजी निरगुडे, पंचायत समिती सदस्य सुनीलजी बांते, सुरेशजी झंजाड, मनीषाताई हलमारे, योगिताताई झलके, अश्विनीताई मोहतरे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची रूपरेषा संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचं पूजन व पाहुण्यांचं स्वागत, गुणवंत विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन निवड झालेले विद्यार्थी व राज्य पातळीवरील खेळाडूंचा तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, नवनिर्वाचित कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लाखनी यांचा सत्कार, पाहुण्यांचे मार्गदर्शन, महिलांसाठी हळदी कुंकू, तिळगुळ व वाण वाटप व आभार प्रदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री जयकृष्णजी फेंडरकर, उपाध्यक्ष श्री उमरावजी आठवडे व सचिव श्री रामदासजी सार्वे, कोषाध्यक्ष माधवरावजी भोयर, सहसचिव श्री गंगाधरजी लुटे यांनी आवाहन केले आहे. मोठ्या संख्येत कुणबी बांधवांनी उपस्थित राहावं असं आयोजकांनी कळवलेले आहे.